उद्धव ठाकरेंची महापत्रकार परिषद, आता मोदींनी पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवावी, संजय राऊत. उद्धव ठाकरेंची आज महापत्रकार परिषद होत आहे. हा दरोडा कसा पडला, काय नेमकं झालंय हे ते सांगणार आहेत. राहुल नार्वेकर, eknathshinde यांनी अशी पत्रकार परिषद घ्यावी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकदाही पत्रकार परिषद घेतलेली नाही, जनतेच्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत. मात्र आज आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. मोदींनी खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवावी असं संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींना आव्हान, तसेच दावोसचा दौरा म्हणजे सरकारी पैशातून काढलेली सहल आहे अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. संजय राऊत म्हणाले, उद्धव ठाकरेंची आज महापत्रकार परिषद होत आहे. हा दरोडा कसा पडला आणि नेमकं काय झालं हे ते सांगणार आहेत. महापत्रकार परिषदेत दिल्लीतील दिग्गज वकीलही असणार आहेत. देशातील कोणत्याही पत्रकारानं या आणि प्रश्न विचारा, सगळ्यांची उत्तरं आज दिली जातील. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काय टीका केली आहे? सरकारी पैशांनी दावोसला सहल काढली आहे. दावोसला इतका लवाजमा का घेऊन गेलेत? कोट्यावधींची उधळण सुरू आहे. आधी गुजरातला जे उद्योग गेले ते परत आणा. आम्ही जनता फंडमधून तुमच्या दावोस दौऱ्याचा खर्च करू. बालिशपणा सुरू असून तुम्ही लोकशाहीचा खून केला आहे अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे.
चोरता. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष काढा, स्वतःचा पक्ष काढा आणि चालवा. आणि आज जे तुम्ही चाळीस लोक आमचे जे घेतलेले आहेत ना, ते तो चाळीसचा काय चार लोक निवडून आणा स्वतःचा पक्ष काढून. हे दिल्लीतल्या लोकांच्या मदतीनं पक्ष ताब्यात घ्यायचे, पक्ष चोरायचे, चोऱ्या माऱ्या करायच्या, पाकिटमारी करायची राजकारणामध्ये. हा, हे कसलं राजकारण? ही नामर्दानगी आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, <clears throat> त्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार तुम्ही अशा प्रकारे पैशाच्या दहशतीच्या बळावर असे पळवायचे, चोरायचे आणि परत कोर्टबाजी करायची, हे तुम्हाला लगलाभ ठरवू. आम्ही लढत राहू. आज आज त्याच विषयावर सत्य काय आहे यामागचं, हे दरोडे कसे टाकण्यात आले यावर आज महापत्रकार परिषद. सत्य ऐका आणि विचार करा, ही आमची भूमिका आहे. अशा प्रकारची पत्रकार परिषद, खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत समोरच्यांनी दाखवावी, राहुल नार्वेकरांनी दाखवावी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवावी.
जनतेसमोर जाण्याची. चे नेते प्रधानमंत्री मोदी गेल्या दहा वर्षात एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत, जनतेच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकले नाहीत. पण आज आम्ही वरळी डोम या भव्य सभागृहात चार वाजता माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्याबरोबर इतर काही कायदेशीर क्षेत्रातले प्रमुख लोक दिल्लीतून येत आहेत, हे पोल खोल करतील या निकालाची. कशा प्रकारे भारतीय संविधान घटना टेन्थ शेड्यूल याच्या चिंधड्या उडवून हा निकाल दिलेला आहे, हे आज देशासमोर जनतेसमोर स्पष्ट केलं जाईल. आणि देशातल्या पत्रकारांना खुलं निमंत्रण आहे, कोणी या आणि प्रश्न विचारा. eknathshinde, devendrafadnavis, Narendra Modi अशा प्रकारे समोर येऊन लोकांच्या नजरेला नजर भिडवून प्रश्नांना उत्तर देऊ शकणार आहेत का? नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.